yawal येथील पंचायत समितीच्या आवारात एका कार्यक्रमाचे आयोजन करीत दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधने वाटप करण्यात आले. खासदार रक्षाताई खडसे यांच्यामार्फत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, भारत सरकार यांच्या वतीने यापूर्वीच दिव्यांग बांधवांची नावे नोंदवण्यात आली होती व दिव्यांगांच्या गरजेनुसार त्यांना साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात तीनशे दहा दिव्यांग बांधवांना विविध प्रकारचे साहित्य वितरण करण्यात आले. yawal येथील पंचायत समितीच्या आवारात खासदार रक्षाताई खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत yawal तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधने वाटप कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमापूर्वीच ग्रामीण रुग्णालयामध्ये दिव्यांगांचे विशेष शिबिर घेण्यात आले होते व त्यात नाव नोंदवलेल्या तसेच दिव्यांगांच्या गरजेनुसार विविध साहित्याची मागणी करण्यात आली होती. सदर साहित्य प्राप्त झाल्यानंतर त्याचे वितरण येथील पंचायत समितीमध्ये करण्यात आले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सबका साथ सबका विकास या संकल्पनेतून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, भारत सरकार यांच्याद्वारे भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, कानपूर यांच्या मार्फत दिव्यांगांसाठीची मागणी केलेले साहित्य पुरवण्यात आले होते. या प्रसंगी खासदार रक्षाताई खडसे, भाजपा पूर्व जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे, बाजार समितीचे सभापती हर्षल पाटील, उपजिल्हाध्यक्ष हिरालाल चौधरी, विलास चौधरी, उज्जैनसिंग राजपूत, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष नारायण बापू चौधरी, माजी जिल्हा परिषद सदस्य सविताताई भालेराव, भाजपा तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, शहराध्यक्ष डॉक्टर निलेश गडे, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष सागर कोळी, शहराध्यक्ष रितेश बारी, व्यंकटेश बारी, गोपालसिंग पाटील, सलीम तडवी सर, योगराज बराटे, उमेश पाटील, सरला कवडीवाले, आकाश कोळी, अल्ताफ शेख, राहुल पाटील, किशोर कुलकर्णीसह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत या कार्यक्रमात उपस्थित होते. तीनशे दहा लाभार्थी दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, कुबड्या, काठ्या आणि कर्णयंत्र आदी साहित्याचे वितरण करण्यात आले.
त्यांची व्हीलचेअरच आहे ते बाबांची मी बघितलं तर बरोबर आहे. आता तुम्ही गोंधळ करू नका, मी जसं काढू तसं काढा.
हे कोणाचे इंदिराबाई
ते व्हीलचेअर
याचं स्कॅन करा.
आधार कार्ड आहे ना इकडे करा स्कॅन.
हे घ्या. हे व्हीलचेअरवाला घ्या. पेशंट आला नाही.
ये भाऊ, हा नाही काय, चला घ्या.
हे कोण आहे, कोण आहे? हे फोटो घ्या, फोटो घ्या. तू असं इकडे ये ना. हे यांचं पेशंट आला नाहीये.
Hello sheikh, hello.
तुम्हाला काय पाहिजे? सायकल पाहिजे ना, बसा. तुमचं नाव कुठे आहे? नाव आहे का? नाव आहे का? अनिकेत जाधव. थांबा, मी कोणी बघते व्हीलचेअरवर. नंतर नंतर सांगतो. घ्या, पुढची चिठ्ठी घे. कोण आहे? यांचं आलेलं आहे का? सायकलच
मॅडम, काय ते पहा ना, तो कोट पहा. हा मॅडम, तो कोट पहा आणि तिच्यावरचा काय ते. जाऊ द्या ना, सायकल आहे.
हो, तुम्ही बसताय.
हा, आहे, आहे, ते पुढे स्कॅन करताय.
तर पुढे.
मोठी व्हीलचेअर घे.
ओ भैया, चलना यार, बैठना इधर, बैठ इधर, बैठ.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.